गेलं त्याला जवळजवळ आता एक वर्ष झालं, ज्याच्या पाचवं पुण्यस्मरण, 5 वर्ष जवळजवळ झालं. आणि त्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्रित जमलात. खरं म्हणजे बाप निघून गेला की जीवन हे माणसाचं कसं असतं हे ज्याच्या जीवनातून बाप जात असतो त्याला कळत असतं. माय गेली की माईची किंमत कळत असते आणि बाप गेला की बापाची किंमत कळत असते. म्हणून या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे संभाजी महाराजाला, सदानंद गुरुजीला, महाराजांना यांना सगळ्याला माहिती आहे की मी ह्या गोष्टी सगळ्या अनुभवलेल्या आहेत. मी सुद्धा खूप लहान असताना माझे आई वडील गेलेले 5 वर्षाचा असताना. त्यामुळं मायबाप गेल्याच्या नंतर काय दुःख असतं हे तुम्ही मला विचारा, मी सांगतो. खरं म्हणजे मी सांगतो, मी हे सगळं दुःख भोगलेलं आहे. मी खूप गरिबी होती आमची, खूप गरिबीतून इथपर्यंत आलेलो. खरं म्हणजे 50 रुपयाची चप्पल सुद्धा पायात घालायला नव्हती. आज 50-60 लाखाच्या गाडीपर्यंतचा प्रवास हा फक्त आई वडिलांच्या आशीर्वादाने, हे लक्षात ठेवा. खूप गरिबी होती. 5 वर्षाचा असताना आई गेली, 7 वर्षाचा असताना बाप गेला, हे सगळं झालं. कोणी नव्हतं आधार देणार. शेजारच्या घरचे लोक आम्हाला TV सुद्धा बघू देत नव्हते, एवढी परिस्थिती गरीब होती आमची ताई, एवढी गरीब होती. आम्ही TV बघायला साहेब जायचो तर TV बघायला गेल्याच्यानंतर घरातले ते लोक आम्हाला हाकलून द्यायचे, TV बघू देत नव्हते. एवढी परिस्थिती कठीण होती. आम्हाला हाकलून दिलं. त्या दिवशी मी शपथ घेतली होती की स्वतःची TV घेणार नाही तोपर्यंत TV बघणार नाही. स्वतःची TV घेतली तर स्वतःची TV घेतल्याच्या नंतर आमच्या TVचा अँटिना मोडून टाकला. मग शपथ घेतली, आता जोपर्यंत मी टीव्हीत जाणार नाही तोपर्यंत टीव्हीत बघणार नाही. मला असं वाटतं की माणसाला तिथपर्यंत जाता आलं पाहिजे तर त्याचं जीवन यशस्वी होते, बरोबर आहे का नाही? म्हणून या परिवाराचं छत्र हरवलं गेलं, मातोश्री आहे, त्या मातोश्रींना सांभाळा, मातोश्रीची सेवा करा एवढी आपल्याला विनंती करतो. महाराज मंडळी, अनेक अनेक क्षेत्रातली मंडळी उपस्थित आहे, त्या सगळ्याच्या चरणी विनम्र भावाने मी अभिवादन करतो. राजकीय क्षेत्रातली मंडळी या ठिकाणी सगळी मंडळी, आमच्या नवनाथ भाऊवर प्रेम करणारी सगळी मंडळी आज उपस्थित आहे, त्यांना मी धन्यवाद देतो. आत्ताच आपले नेते निलेशरावजी लंके साहेबांचे बंधू आमचे दीपकांना लंके यांची उपस्थिती आहे, त्यांनाही मनापासून परिवाराच्या वतीनं धन्यवाद देतो की आपण सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या.